माळशिरस तालुक्यातील मौजे लवंग या ठिकाणी शिवसेना कार्यकर्ता आणि पक्षप्रवेश सोहळा कार्यक्रमाच्या निमित्तानं आले असताना नामदार भरतशेठ गोगावले यांनी शिवसेनेचे तालुका उपप्रमुख तानाजी भोळे पाटील यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली आहे. यावेळेस भोळे पाटील परिवाराच्या वतीनं माजी ग्रामपंचायत सदस्य मीराताई भोळे यांनी पारंपरिक पद्धतीनं फुलांच्या पायघड्या घालून औक्षण करून त्यांचं स्वागत केलं. दरम्यान भोळे पाटील परिवाराच्या वतीनं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन नामदार भरतशेठ गोगावले यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर स्नेहभोजनाचा आस्वाद त्यांनी घेतला. याप्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, ज्येष्ठ शिवसेना नेते साईनाथ अभंगराव, तालुका प्रमुख सतीश सपकाळ, ज्येष्ठ शिवसेना नेते ॲडव्होकेट MG Tamboli, खंडकरी शेतकरी नेते ॲडव्होकेट सोमनाथ वाघमोडे, शिवसेना महिला आघाडीच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य प्रियंका पराडे, युवा सेनेचे तुषार वाघमोडे, कार्यप्रमुख महादेव तुपसौंदर, शेतकरी सेनेचे तालुका अध्यक्ष अर्जुन पिसाळ, OBC नेते भीमराव भुसनर, त्याचबरोबर पर मंगळवेढ्याचे तालुका प्रमुख आबासाहेब लांडे, शिवसैनिक संजय साठे, आजी माजी सरपंच आणि सदस्य, ज्येष्ठ शिवसैनिक रावसाहेब कोकाटे, शिवदत्त भोळे भोसले, सुजित वाघ, सुजल वाघ, आबा चव्हाण, रणवीर कोळेकर, पियुष कपने, त्याचबरोबर वेदांत घाडगे, वैभव कदम, कृष्णा पवार, शंभू जाधव, कार्तिक कदम, अण्णा कदम, दत्तात्रय चव्हाण, हनुमंत रुपनवर आदींसह इतर मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.